नमस्कार, आपण पाहताय कोकण वार्ता न्यूज. कोकण वार्ता न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. ताम्हिणी घाटामध्ये अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. सुरुवातीलाच पोलिसांनी घातपात असल्याचा संशय आल्यानं पोलिसांनी त्या दृष्टीने तपास करत दोन आरोपींना माणगाव पोलिसांनी अटक केली. तालुक्यातील पुणे दिघी महामार्गावर असलेल्या ताम्हिणी घाटातील मौजे सणसवाडी गावच्या हद्दीतील सिक्रेट पॉईंटजवळ दिनांक अकरा जानेवारी रोजी एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. फिर्यादी हे जागा दाखवण्यासाठी गेले होते. त्यावेळी पंचवीस ते तीस वर्ष वयोगटातील पुरुष निपचिप अवस्थेत पडलेला दिसून आला. तात्काळ त्यांनी माणगाव पोलिसांना संपर्क साधला असता माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी मयत इसमाच्या अंगावर डाव्या बाजूच्या खांद्यावर, खाली गळ्याला आणि डोक्याला जखमा झालेल्या दिसल्या. तसेच जमिनीवर सुकलेल्या रक्ताचे डाग दिसले, परंतु सदर व्यक्तीची ओळख पटली नव्हती. मयत इसमाच्या अंगावरील खुणा पाहून घातपात असल्याचा संशय पोलिसांना आला. त्यानुसार माणगाव पोलिसांनी शोध घेऊन पुणे येथून आरोपी अनिकेत महेश वाघमारे वयवर्ष सव्वीस आणि तुषार उर्फ सोन्या शरद पाटोळे वयवर्ष चोवीस असे दोघे राहणार पुणे यांना अटक केली आहे. घटनेचा पुढील तपास माणगाव पोलीस करतायत. Bureau report Sachin Pawar, Kokanvarta news, Mangaon.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या कोकण वार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा कोकण वार्ता न्यूज.